जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का. शिंदे गटात गेलेले सगळेच नगरसेवक अपात्र. एकनाथ शिंदे यांच्या या जिल्ह्यातील राजकीय भवितव्याचा समोर आलाय प्रश्न. शिंदेकडे गद्दारी करून गेलेले सगळेच नेते अक्षरशः कोर्टाने त्यांना अपात्र केल्याने एकच खळबळ उडाली असून आता पुढे नेमकं काय होणार याकडे लक्ष लागलेलं आहे. आपण सविस्तर बातमी बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा राजकीय भूकंप. शिंदे गटाचे हे नगरसेवक अपात्र झाले. पक्षांतर बंदी कायद्याने डाव फिरवला. एकनाथ शिंदे यांच्या गटाला आमिषाला बळी पडून अनेक नगरसेवक हे सोडून गेले होते. ते सगळेच नगरसेवक अपात्र झाल्याने भरत गोगावले, उदय सामंत यांना जोरदार धक्का बसलेला आहे. राज्यात गेल्या 2 ते 3 वर्षापासून जे सत्तेतले पक्ष आहेत त्यांच्याकडे निधी वाटपाचं काम असल्याने आणि सत्ता असल्याने अनेक जणांना निधीचा मोह आवरत नाही आणि त्याचप्रमाणे जे जे वेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात त्यामध्ये शिंदेगट असो किंवा भाजपा विरोधी पक्षातील अनेक लोकप्रतिनिधींना आपलं आमिष दाखवतं आणि फोडतं. त्यामुळेच काही आमदार असतील, खासदार असतील या 3 ते 4 वर्षात सत्ताधारी पक्षात गेले आणि पुढे काय होतं याकडे लक्ष लागलेलं असताना आता असाच एक मोठा प्रयोग रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा झालेला दिसत आहे. म्हसळा नगरपंचायतमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही नगरसेवक यांचे नगरसेवक शिंदे गटाचे मंत्री असलेले भरत गोगावले आणि उदय सामंत यांनी फोडले आणि फोडाफोडीचं राजकारण जिल्ह्यात सुरू केलं. परंतु आता या राजकारणाला चाप बसेल असं दिसतं, कारण पक्षांतर बंदी कायद्याने त्यांच्यावर नांगर फिरवला असून ते सगळेच नगरसेवक हे अपात्र झालेले आहेत. त्यामध्ये रायगड जिल्ह्याच्या राजकारणात सध्या साहेब विरुद्ध शेठ असा जोरदार संघर्ष पाहायला मिळत आहे. म्हसळा नगरपंचायतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुनील तटकरे यांनी मंत्री भरत गोगावले यांना जोरदार धक्का दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिंदे गटात प्रवेश केलेले पक्षादेशाचे उल्लंघन केलेल्या म्हसळा नगर पंचायतीतील 7 नगरसेवकांना जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी अपात्र घोषित केले आहे. या निर्णयामुळे मोठी खळबळ उडाली असून शिंदे गटाला जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीच्या तोंडावर राजकीय फटका असल्याचं बोललं जात आहे. तसेच तटकरे यांनी राजकीय मास्टरस्ट्रोक मारला असून गोगावलेंना धोबीपछाड दिल्याची चर्चा रंगलेली आहे. काही महिन्यापूर्वी राष्ट्रवादीच्या 7 नगरसेवकांना मंत्री भरत गोगावले यांनी फोडला आणि शिवसेनेचा म्हणजे शिंदे गटाचा भगवा पंचायतीवर फडकवला होता. या पक्षांतरामुळे म्हसळातील राष्ट्रवादीच्या वर्चस्वाला धक्का बसला होता. मात्र सुनील तटकरे यांनी कायदेशीर लढाई लढत या नगरसेवकांविरोधात जिल्हाधिकाऱ्याकडे अपात्रतेचा अर्ज दाखल केला होता. या सुनावणीत अखेर तटकरेंच्या रणनीतीचा विजय झाला आहे. मंत्री भरत गोगावले यांच्या नेतृत्वाखाली शिंदे गटाला बळ घटलेलं दिसत आहे. जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी महाराष्ट्र स्थानिक प्राधिकरण सदस्य अनर्हता नियम 1986मधील कलम 3(2) आणि 1987मधील नियम 8(1) मधील तरतुदीनुसार हा निकाल दिला असून पक्षांतर बंदी कायद्याचे उल्लंघन सिद्ध झाल्याचे शिवसेनेच्या या सर्व सातही सदस्यांचे पद रद्द करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. त्यामुळे शिंदे गटाने फोडलेले हे सगळेच नगरसेवक अपात्र झाले असून त्यांना घरी बसण्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळेच यावरूनच एक निकाल मानता येईल की जे जे उद्धव ठाकरेंना आमदार खासदार सोडून गेले होते त्यांची सुद्धा सुनवाई सुप्रीम कोर्टात आहे आणि लवकरच त्यांच्या विरोधात सुद्धा अपात्रतेची कारवाई सुद्धा होण्याची दाट शक्यता आहे. कारण पक्षांतर बंदी कायद्याचं उल्लंघन कोणी करू शकत नाही. त्यामुळेच आता येणाऱ्या काळात जसे आता हे सगळे नगरसेवक शिंदे गटात गेलेले अपात्र झाले, तसेच आमदार खासदार सुद्धा ठाकरेंना जे सोडून गेले ते सुद्धा अपात्र व्हावेत यासाठी ठाकरे गटाकडून प्रयत्न केल्याचे दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे यांनी जे जे फोडाफोडीचं राजकारण केलं किंवा भाजपाने जे जे फोडाफोडीचं राजकारण केलं त्याला आता कोर्टात सुद्धा उत्तर मिळायला लागलं आहे का? तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे यांनी सत्तेच्या जोरावर अनेक आमदार, नगरसेवक, खासदार फोडले, परंतु आता कोर्ट पक्षांतर बंदी कायद्याने सर्वांना असा चाप बसवेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.